Welcome back to channel guys. आज आपण बनवणार आहोत टोमॅटोची भाजी. तर सर्वात आधी मी तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये मोहरी टाकले, मोहरी तडतडली की हिंग टाकायचं आहे, कढीपत्ता टाकायचे आहेत आणि कोथिंबीर फेकूनच मारायचं आहे. ते मस्त परतल्यावरती त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत लांबड्या लांबड्या हिरव्या मिरच्या आणि एक बारीक चिरलेला कांदा. कांदा मस्त गोल्डन ब्राऊन झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत धने जिरे पूड, गरम मसाला आणि दोन चमचे लाल तिखट पूड आणि एक मोठा टेबलस्पून खोबऱ्याचं किस आणि मस्त परतून घ्यायचं आहे. हे सगळं मिक्स झालं की त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत आलू लसूणची पेस्ट आणि त्याला परत एकदा हलवून घेणार आहोत. करपू नये म्हणून थोडंसं पाणी शिंपडायचं आणि त्यामध्ये दोन छोटे टोमॅटोचे काप टाकणार आहोत आणि त्याला मिक्स करून घेणार आहोत. एकदा ते मिक्स झालं की त्याच्या थोडीशी साखर टाकणार आहोत, जेणे छान चव येईल. कोथिंबीर शिवाय मजा नाही, त्यामुळे परत एकदा आपण कोथिंबीर टाकणार आहोत आणि चवीनुसार मीठ. मस्त मिक्स करायचं आणि झाकून ठेवायचं. दहा ते पंधरा मिनिटात आपली भाजी रेडी आहे खाण्यासाठी. ही भाजी बघून तुमच्या तोंडाला पाणी नक्कीच सुटलं असेल तर नक्की ट्राय करा, एन्जॉय करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.